नमस्कार, मी संतोष कोल्हेपाटील, जालना लोकसभेचे नेते. कुमारी पूजा कोल्हेपाटील आमची पुतणी आणि इंजिनियर अभिजीतगिरामपाटील आमचे भाचे, या दोघांचा आज विवाह सोहळा संध्याकाळी 6:45 वाजता रणवीर मंगल कार्यालय लॉन्स, मंगल कार्यालय आणि लॉन्स या ठिकाणी मंठा रोड वरील राममूर्ती गावी, अर्थात फाट्यावरती मजरेवाडी फाट्याच्या शेजारी रणवीर मंगल कार्यालय या ठिकाणी हा सोहळा संपन्न होते. राज्याचे माजी मंत्री अर्जुनरावजी खोतकर, शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कररावजी आंबेकर आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अनिरुद्धजी खोतकर हे 30 ते 40 मिनिटात राममूर्ती या ठिकाणी पोहोचत आहे. माजी आमदार संतोष साबरे ते पण उपस्थित राहणार आहे. खासदार अरविंदजी सावंत आणि खासदार नवनीतजी राणा यांनी फोनवर शुभेच्छा दिल्यात. जालन्याचे कलेक्टर श्री पांचाळ साहेब यांची PA यांनी फोनवर शुभेच्छा दिल्यात, ते पण उपस्थित राहतात. आमचे दिलीपजी भांदरगे या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत आणि तर त्यानिमित्ताने आपण या सोहळ्याला उपस्थित राहावं. मी पण 20 मिनिटांमध्ये आम्ही पोहोचतो या ऑलरेडी. तर भेटूया राममूर्ती या ठिकाणी. खूप चांगला सोहळा आहे. आमचे वकील साहेब पण आले. चला चला साहेब. हां, आता आता वेळ कमी, आता चला चला. नाही, आता नंतर पुढं घेऊन आपण आता पुढं राममूर्तीला आम्ही जातोय. थोड्याच वेळात त्या ठिकाणी भेटूया. माजी मंत्री अर्जुनरावजी खोतकर, भास्कररावजी आंबेकर या ठिकाणी 40 मिनिटात येतात. युवा नेते राजगिराम आणि काल रात्री अभिमन्यू खोतकर यांनी भेट दिली, आज पण उपस्थित राहू शकतात. धन्यवाद. यूट्यूबवर स्वराज्य बुलंद TV बुलंद लाईक करा.